Good morning guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे सोमवार आणि आज आहे रमजान ईद. तर तुम्हाला रमजान ईदच्या खूप खूप शुभेच्छा आणि आज सगळ्यांना सुट्टी आहे. तर सो आज सगळं काही आरामामध्ये आहे, सगळं आरामात आहे आणि ज्या दिवशी सुट्टी असते त्या दिवशी आपण साहजिकच आहे छान मस्त असं आरामात उठतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. बाकी ज्ञानेश जस्ट आताच आंघोळीला गेलेला आहे, नाहीतर नेहमीप्रमाणे मी ज्ञानेशची लवकर आंघोळ घालते, पण आज सुट्टी आहे त्यामुळे सगळं आरामात आहे. तर माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि मी आज कपड्याची मशीन लावणार आहे, त्याच्यामुळे मग मी ज्ञानेशची ज्ञानेशला सांगितलं की तू सावकाश आंघोळ केली तरी चालेल, काय टेन्शन नाही. तर मी ना सोनपरीसाठी एक लीटर मागवलेला आहे ॲमेझॉनवरून. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की कसं माहिती आहे का, सोनपरीसाठी जे फूड लागतं आणि जे लिटर लागतं ते मी ऑनलाईन ॲमेझॉनवरून मागवते आणि खूप ॲमेझॉनवरती खूप रिजनेबल प्राईसमध्ये मला म्हणजे कॅट फूड आणि जे लिटर असतं ते खूप म्हणजे रिजनेबल प्राईसमध्ये भेटतं. तर मी सोनपरीसाठी लिटर मागवलेलं आहे ॲमेझॉनवरून. तर हे जे लिटर आहे तर मला दोनशे पन्नासला हे लिटर भेटलेलं आहे. हा जो लिटर आहे तर पाच किलोचं हे लिटर आहे. आता लिटर म्हणजे काय, तर एका ट्रेमध्ये हे लिटरला ट्रान्सफर करतात, त्याच्यामध्ये कॅट आपली वन नंबर टू नंबर ती त्याच्यात जाऊन करते. तर ते कॅटसाठी तो लिटर असतं, त्याला लिटर बोलतात. आता लिटर म्हणजे काय, तर त्याला मराठीत जर सांगायचं सांगायचं झालं तर ना, आपला जो व्हाईट सिमेंट असतो ना त्याचे ना अगदी असे छोटे छोटे गोळे असतात, साखरे एवढे असे, साखरेपेक्षा थोडे मोठे असे गोळे असतात व्हाईट सिमेंटचे. आणि त्याला ना खूप वेगवेगळा फ्लेवर असतो, म्हणजे ॲपल फ्लेवर, त्यानंतर खूप वेग म्हणजे जे आपले फ्रूटचे जे फ्लेवर्स आहेत त्या वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये ते लिटर मिळतात. आता हे जे लिटर आहे हे म्हणजे ह्याच्यामध्ये थोडं जसं आपण सेंट वगैरे कसा मारतो सेम थोडा परफ्यूमचा हे आहे या लिटरमध्ये. तर मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही बघू शकता की हे मी ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे. तर हे पाच किलोचं आहे, पाच किलोची कॅरी बॅग असते ही आणि पाच किलोच्या कॅरी बॅगमध्ये सहा ते चार पाच पाच किंवा चार महिने आरामात जातात. तर मी आता हे ओपन करते आणि ओपन करून तुम्हाला दाखवते. आणि आता मी हे ते ट्रेमध्ये हे जे लिटर आहे हे मी ट्रेमध्ये ट्रान्सफर करणार आहे. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की ना, जेव्हाही सोनपरी तिच्या लिटरमध्ये वन नंबर टू नंबर करते ना तेव्हा तेव्हा ती मला बघते. म्हणजे ना दो वन नंबर टू नंबर केल्यानंतर मग मी साडे दहा किंवा अकरा वाजता तिचं जे हे असतं वन नंबर आणि टू नंबर, तर ते मी एका पेपरमध्ये काढून घेते. तर टू नंबरचं कसं असतं माहिती आहे का, जसं मी तुम्हाला सांगितलं हा जो लिटर आहे हा आपला व्हाईट सिमेंटपासून बनलेला असतो. तर त्याच्यामध्ये थोडं म्हणजे पाणी पडलं तर त्याचा गोळा होतो. एवढंच. म्हणजे जेव्हा ती वन नंबर करते ना तेव्हा त्या व्हाईट सिमेंट जे व्हाईट सिमेंट असतं त्याचा पूर्ण असा गोळा तयार होतो आणि मग तो सुकतो. सुकला की तो खूप असा दगडासारखा बनतो. मग त्यानंतर मग ते आपण ते आणि त्याची शी पण असते ना, शीला पण व्हाईट सिमेंट वगैरे लागतो आणि ती शी सुकली की त्याचा पूर्ण असा दगड तयार होतो. आणि त्यानंतर मग ते आपण काढून एका पेपरमध्ये रॅप करून आपण ते डस्टबिनमध्ये टाकू शकतो, असं असतं. तर मी जेव्हाही तिची शी आणि सू जेव्हा का पेपरमध्ये रॅप करते ना तेव्हा सोनपरी जिथे असेल ना ते तिथून ती धावत वगैरे येते, बघण्यासाठी येते की नक्की ही काय करते. आणि तिच्यासाठी ते लिटर म्हणजे तो ट्रे आणि लिटर एवढं म्हणजे बोलतात ना एक तिची एक आवडती वस्तू आहे, म्हणजे कॅट फूड आणि तिचं लिटर हे तिचं आवडीचं आहे. आणि इवन ती जेव्हाही मी ते जो ट्रे आहे तो ट्रे जेव्हा मी क्लीन करतो, लिटर जेव्हा मी क्लीन करते ना तेव्हा ती जिथे असेल तिथून ते धावत पळत येते आणि बघते की ही नक्की करते काय, की माझा हा लिटर काढून घेते की हे उचलते इथून. म्हणजे नंतर मग तिला कळतं की नाही ही क्लीन करते. मग तेव्हा सोनपरी एकदम शांत हे म्हणजे शांतपणे बसते. जर तिला कळलं तर ते ट्रेमध्येच येऊन बसते ती. तर तर हे सगळं आहे. तर आता मी हे ओपन करते, तर मला बघायचं आहे सोनपरीचं रिॲक्शन काय आहे. चला आता मी हे तुम्हाला ओपन करून दाखवते आणि मग तिचं तुम्हाला रिॲक्शन दाखवते का असेल. तर मी हे ओपन केलेलं आहे आणि हे लिटर हे अशा पद्धतीचं असतं आणि इथे साईडला बघू शकतात वगैरे पाच लिटरचं हे लिटर आहे. आणि सोनपरी बघा ती सुद्धा इथे येऊन बसलेली आहे, तिला बघायचं आहे. ये माझ्या बाई, ये ये ये, बघ काय आहे, बघ इथं बघ. <laughs> ते किती एक्सायटेड आहे. आणि जेव्हा एखादी नवीन वस्तू असते तिला बघायचं असतं हे आहे तरी काय. सोना तुझ्यासाठी लिटर आणलंय मम्मानी, लिटर.
हो mummy, wow, thank you so much mummy. Tu litre आणलं यार. तुला माहिती आहे त्या ट्रेमध्ये लिटर संपत आलं यार. Mummy thank you so much हा, तू लिटर आणलं यार. चल लवकर फोड ना तर मी दाताने फोडेल ग मम्मी, ना तर मी दाताने कुरतडून कुरतडून मी अं, हे मी फोडेन ना. लवकर लवकर कैचीने कट कर ना यार मम्मी, आणि फटाफट लिटरमध्ये टाक यार. नवीन लिटर, त्याचा वास एवढा छान असतो ना, काय सांगू. मला त्या लिटरमध्ये लोळायचं आहे ग मम्मी यार. फटाफट चल ना, अगं चल चल लवकर ओपन कर ना यार. मी खूप एक्सायटेड आहे ग मम्मी यार. अगं माझे दात तुटतील ग कुरतडून कुरतडून मम्मी यार. लवकर कट कर ना ग यार, प्लीज प्लीज मम्मी, चल ना यार. एवढं छान छान मस्त हे लिटर आहे यार. त्याचा वास पण आणि त्याचा स्मेल पण किती छान असेल ग मम्मी.
सोनपरी तिथून ती बघायला आलेली आहे, ही नक्की करते काय.
तुम्ही तिचं रिॲक्शन बघितलं असेल, बघितलं? इथे हा तिचं हे लिटरचं ट्रे आहे, बघितलं ग माझी बाय. आता मी जेव्हा ना हा लिटर जेव्हा याच्यामध्ये ट्रान्सफर करेल ना तेव्हा बघा सोनपरी काय करते. तयार होते बघा. ए छोनू, तुला काय बघायचे आहे ग? हां माझा छोना खूप एक्सायटेड आहे सोनपरी, या माझा छोना. हे मी ॲड केलं आहे, हे बघा. <laughs> सोनपरी काय ग माझ्या छोना. तर मी हे अशा पद्धतीने हे जे लिटर आहे छान पसरवून घेतलेलं आहे. हे बघा इथे बसले सोनपरी, म्हणजे ती चेक करते माझं बाळ ते ते बघा. <laughs> छान सोनपरी खूप छान आहे. ते बघा सगळं चेक करते सोनपरी, वास घेऊन बघते हे नक्की आहे काय, मम्मीनी लिटरच मागवलंय. ओ माझ्या छोना.
वाव मम्मी, तू छान मस्त असं लिटर मागवलं ग यार, खूप छान छान मम्मी. आणि हे लिटर जे आहे खूप छान छान आहे ग, मस्त व्हाईट व्हाईट कलरचा वास पण छान येतो. वाव. आणि आता मी या कॅरी बॅग बरोबर खेळते हा मम्मी, मला खेळायचं या कॅरी बॅग बरोबर. छान आहे कॅरी बॅग सुद्धा. वाव. ओ मम्मी छान आहे, या कॅरी बॅग वरून छान मस्त असा वास येतो ग, छान मस्त असं परफ्यूमचा वास येतो मम्मी यार, छान छान मस्त मस्त. मम्मी ही मम्मी ही कॅरी बॅग इथेच राहू द्या हा, मी या कॅरी बॅग बरोबर खेळेल हा थोडा वेळ मम्मी. छान स्मेल येतो, मलाही थोडा स्मेल घेऊ दे की या कॅरी बॅगचा. वाव. आणि हे नवीन नवीन लिटर आहे, या नवीन लिटरचा मला वास घ्यायचा आहे यार, खूप छान मस्त. कारण कसं माहिती आहे का, एकदा सी आणि सू केल्यानंतर मग काय त्या लिटरचा वास येत नाही, पण नवीन नवीन वास खूप छान असतो ग मम्मी. हा, आणि मी थोडा वेळ खेळते हा मम्मी. जा मम्मी, तू तुझं आता जेवण कर जा, मी तोपर्यंत खेळते हा मम्मी.
Good afternoon guys. तर दुपारचे सव्वा दोन वाजलेले आहेत. तर मी आधी ज्ञानेशला जेवायला दिलेलं आहे आणि ज्ञानेशला क्लासला पाठवलेलं आहे, कारण ज्ञानेशचा दोन वाजता क्लास आहे आणि आज सुट्टी आहे, त्यामुळे त्याच्या टीचरांनी सगळ्यांचा क्लास दुपारी दोन वाजता म्हणजे दोन वाजता घेतलेला आहे. तर कारण ज्ञानेश नेहमी संध्याकाळी क्लासला जातो, पण आज सुट्टी असल्याने त्याचा क्लास दुपारी आहे. तर बघा मी जेवायला काय केलेलं आहे. मी सिम्पल अशी मसाला खिचडी केलेली आहे, चण्याची डाळ, अख्खा मसुरा आणि सोयाबीन हे टाकून मी सिम्पल अशी मसाला खिचडी केलेली आहे.
त्यानंतर काल पाडवा होता तर मी श्रीखंड पुरी केली होती, जे ह्या पुऱ्या बाकी आहेत. आणि खिचडी करताना मी जी ग्रेव्ही केली होती त्यातली थोडी ग्रेव्ही मी काढून घेतलेली आहे एका वाटीमध्ये, जेणेकरून मी ही ती ग्रेव्ही पुऱ्यांबरोबर खाऊ शकते. आणि ह्या खारवड्या आहेत आणि इथे आहे ओल्या हळदीचं लोणचं. तर आता मी हे सगळं खाऊन घेते. आणि तुम्ही इकडे बघत असाल की ना इथे मी पाण्याची भांडी भरून ठेवलेली आहेत. तर मी तुम्हाला सांगेल की ना सोसायटीमध्ये वर्षातून दोनदा ज्या पिण्याच्या पिण्या म्हणजे पाणी साठवायच्या ज्या टाक्या असतात तर त्या टाक्या वर्षातून दोनदा क्लीन करतात. तर सोसायटीमध्ये सुद्धा ज्या टाक्या क्लीन केल्या करतात तेव्हा दोन दिवस पाणी येणार नाही किंवा येत नसतं. तर ते तसं व्हॉट्सअप ग्रुपला ते मेसेज टाकतात की बाबा दोन दिवस पाणी येणार नाही तर तुम्ही पाणी सा भरून ठेवा. तर सेम तसंच, तर त्यानुसार मी इथे पाणी भरून ठेवलेलं आहे काल रात्री. आणि एक गोष्ट मी तुम्हाला आवर्जून सांगेल की जेव्हाही मी स म्हणजे दोन दिवस पाणी येणार नाही आणि त्यानंतर मी भांडी भरून ठेवत नाही त्यावेळेस बरोबर पाणी अजिबात येणार नाही नळाला. आता बघा मी तुम्हाला त्याच्या अपोजिट हेही सांगते की दोन दिवस पाणी येणार नाही आहे म्हणून मी भांड पाण्याची भांडी भरून ठेवलेली आहेत. तर आता मी तुम्हाला नळ चालू करून दाखवते, पाणी येणार आहे आणि आहे नळाला पाणी. तर असं माझ्या बाबतीत खूप वेळा घडतं, जेव्हा मी पाण्याची भांडी भरत नाही ना तेव्हा नळाला पण पाणी येत नाही, आणि जेव्हा मी पाण्याची भांडी भरते ना तेव्हा बरोबर नळाला पाणी येतं. तुम्हाला आता नळ मी चालू करून दाखवते. हे बघा, दोन्ही नळाला पाणी आहे, असं आहे. तर असं खूप वेळा होतं की असा विचार करते की बाबा जाऊ दे, म्हणजे जरी वरच्या टाक्या जरी क्लीन करत जरी असलं तरी नळाला पाणी येतं ना, मग कशाला हे सगळं भरून ठेवायचं, असा विचार करून जेव्हा मी नाही काही भरत ना तेव्हा पाणी अजिबात येत नाही. मग त्या त्यानंतर मग असा विचार करते की बाबा जाऊ दे, भरून ठेवायचं. तर आता ही जी भांडी आहेत, आता हे जे पाण्याने भरलेली भांडी आहे त्यांचं करायचं काय, तर हे जे पाणी आहे ते मी झाडांना टाकते. थोडं थोडं करून मी झाडांना टाकते, कारण आपण पाणी वाया घालवू शकत नाही. कारण खूप खूप ठिकाणी असं आहे की पाण्याची खूप टंचाई चालू होते, मेन म्हणजे उन्हाळ्यामध्ये. आणि खूप ठिकाणी ना म्हणजे त्यांना अक्षरशः पाणी आणण्यासाठी खूप दूर अंतरावरती चालत जावं लागतं आणि तिथून त्यांना पाणी भरून आणावं लागतं. तर त्यामुळे आपल्यालासुद्धा पाण्याचा वापर हा कमीत कमी पाण्याचा वापर केला पाहिजे. तर मी आता पटापट हे खाऊन घेते, कारण मला खूप भूक लागलेली आहे.
गुड इव्हिनिंग गाईज, संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचे सव्वा आठ वाजलेले आहेत आणि तुम्ही इकडे बघू शकतात की सोनपरी कुठे बसलेली आहे. तर मी या बेडवरती आज सकाळी बेडशीट टाकली होती. तर जशी मी नवीन बेडशीट अंतरली तशी सोनपरी आधी येऊन बसली. तर आणि आजच नाही, नेहमी जेव्हा मी बेडवरती नवीन बेडशीट टाकते ना तेव्हा सोनपरी खूप एक्सायटेड असते. तर आधी ती आधी ती जाऊन बसणार, नंतर आम्ही जाऊन बसतो. <laughs> तर सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर तुम्ही इकडे बघू शकतात की मी इथे हे सगळे टॉईज गोळा केलेले आहेत. एलिफंट, त्यानंतर हे दोन्ही छोटे टेडी बिअर वगैरे, हे सगळे टेडी बिअर वगैरे. तर आता होतं काय माहिती आहे का, आता उन्हाळा चालू झालेला आहे आणि ना संध्याकाळच्या वेळेला आहे ना बेडरूमच्या खिडकीतून ना खूप हवा येते आणि हवेच्या थ्रू ना खूप धूळसुद्धा येते आणि या दोघांची अशी मस्ती चालू असते. आणि मस्ती म्हणजे अशी, तिकडे ज्ञानेश आहे ना हॉलमध्ये गाड्या चालवतो आणि तिथे सोनपरी त्याच्या गाड्यांजवळ गेली की हात त्याला हा ना तिला हात नाही लावून देत. आता या दोघांची मस्ती बघा, हे बघा, तिचं म्हणणं आहे तू मला हात नाही लावायचं आहे आणि तो बोलतो मी तुला हात लावेल, या दिवशी मस्ती पण करेल. ह्या दोघांची अशी ही मस्ती चालू असते, असं आहे. हे बघा, तर हे जे टॉईज आहेत, हे सगळे जे टॉईज आहेत, तर मी आता हे सगळे टॉईज गोळा केलेले आहेत. तर मी आता रात्री हे टॉईज भिजत टाकेल आणि उद्या सकाळी उठल्यानंतर ते क्लीन करेल आणि बाहेर सुकत टाकेल. तर आणि काय होतं माहिती आहे, उन्हाळा असल्यामुळे संध्याकाळी चार नंतर खूप हवा सुटते आणि हवेच्या थ्रू खूप आतमध्ये धूळ वगैरे येते. तर ह्या साईडला ना खूप असं जाळं वगैरे झालेलं आहे. तर ज्ञानेची परीक्षा संपली ना का नंतर मग मी सगळं जाळं वगैरे काढेल. पण आता सध्या हे जे टॉईज वगैरे आहेत ते वे व्यवस्थित छान मस्त क्लीन वगैरे करून सुकून वगैरे मी इथे वरती वॉर्डरोबमध्ये ठेवेल आणि मी हे सगळे पावसाळ्यामध्ये काढेल, कारण कसं पावसाळा पावसाळा एकदा सुरू झाला की धूळ येत नाही असं आहे. आणि आता उन्हाळ्यामध्ये खूप सारी धूळ येत असते वगैरे, कारण संध्याकाळी खूप हवा सुटते. हे बघा यांची मस्ती, या दोघांची मस्ती ना कधी संपत नाही. लिटरली मला कधी कधी ना हातामध्ये लाटणा घ्यावा लागतो. एक फटका ज्ञानेश खातो, एक फटका सोनपरी खाते. सोनपरी बेडरूमच्या <laughs> सोनपरी खाली जाऊन बसते, हा गपचूप त्या सोफ्यावरती जाऊन बसतो. हे बघा यांची मस्ती सुरू झाली आता.
तर इथे मला मुखवास तयार करायचा आहे. तर मुखवास तयार करण्यासाठी मी इथे एक वाटी ओवा घेतलेला आहे, एक वाटी शेपू घेतलेली आहे आणि इथे मी अर्धी वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत. आणि इथे ही ऑलरेडी माझ्याकडे म्हणजे रेडीमेड भाजलेली बडीशेप होती. एका वाटीमध्ये मी ह एक चमचा हळद आणि अर्धा एक चमचा असं मीठ घेतलेलं आहे. तर हे जे आहे तर हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर मी फ्राय पॅनमध्ये तीळ ॲड केलेले आहेत. तर मी हे तीळ आधी भाजून घेतलेले आहेत आणि हे मुखवास म्हणजे आपण हे मुखवास तयार करण्यासाठी हे जे ओवा शेपू भाजून घेतोय तर हे मंद गॅसवरती छान अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे त्याचा जो तिखटपणा आहे ना तो थोडा कमी झाला पाहिजे. तर इथे मी अशा पद्धतीने शेपूसुद्धा भाजून घेतलेले आहे. मंद गॅसवरती छान मस्त अगदी दहा मिनटं आपल्याला हे छान मस्त सगळं ओवा, शेपू, तीळ आणि हे सगळं भाजून घ्यायचं आहे. तर आणि जे बडीशोप आहे ते ऑलरेडी भाजलेली बडीशोप आहे, त्यामुळे मी तिला भाजणार नाही आहे, फक्त हलकी अशी मी गरम करणार आहे. तर इथे एका प्लेटमध्ये मी ओवा, शेपू आणि तीळ अशा पद्धतीने भाजून घेतलेले आहेत. आता ही जी बडीशोप आहे मी अगदी एक ते दोन मिनटंच फक्त या फ्राय फ्लॅनमध्ये फक्त गरम करून घेतलेली आहे. आता बघा आपल्याला काय करायचं आहे. एका वाटीमध्ये मी एक चमचा हळद घे एक चमचा मीठ घेतलेला आहे आणि एक चमचा हळद घेतलेला आहे. तर यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि छान मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याचं असं पाणी तयार करून घ्यायचं आहे. आता हे जे पाणी आहे तर बघा आपण या पाण्याचा कसा वापर करणार आहोत. तर आपण हे जे सगळं भाजून घेतलेलं आहे तर ओवा, शेपू आणि तीळ आपल्याला पुन्हा या फ्राय पॅनमध्ये ॲड करायचं आहे आणि ॲड केल्यानंतर सगळं व्यवस्थित एकत्र एकजीव करायचं आहे. एकत्र केल्यानंतर आपण हे जे पाणी तयार केलं होतं ते आपल्याला यावरती ॲड करायचं आहे आणि छान व्यवस्थित एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. हे जे पाणी आहे हे सगळ्यांना लागलं पाहिजे आणि हे हे जे आहे ओवा, शेपू आणि ते अगदी मोकळे होईपर्यंत मंद गॅसवरती छान मस्त आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघा मला अगदी पंधरा मिनटं लागलेले आहेत. मी पंधरा मिनटं हे फ्राय पॅनवरती मंद गॅसवरती छान मस्त भाजून घेतलेलं आहे. आपलं जे मिठाचं पाणी आहे ते पूर्णपणे सुकलेलं आहे आणि ओवा, शेपू आणि तीळ छान मस्त असे मोकळे झालेले आहेत. आणि त्यानंतर इथे मी माझ्याकडे जी भाजलेली जी बडीशोप होती ती मी ॲड केलेली आहे. एक दोन मिनटं फ्राय करून घेतलेलं आहे. तर इथे आपलं मुखवास तयार झालेला आहे. आता मुखवास तयार करताना जर तुम्हाला याच्यामध्ये अजून काय काय ॲड करायचं असेल, म्हणजे जसं की जिरा किंवा आळशी वगैरे, तर तेही तुम्ही ॲड करू शकतात. आता मी एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. तर हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि साईडला एक जी प्लेट आहे त्याच्यामध्ये मी नुसतं ओवा शेपू भाजून घेतलेला आहे, कारण ते ओवा शेपू आहे ना ते सर्दी खोकल्यासाठी चांगलं असतं. तर नेहमी जेव्हा मला आणि ज्ञानेशला सर्दी खोकला होतो ना तेव्हा आम्ही ओवा शेपू खातो आणि वरतून गरम पाणी पितो. तर अशा पद्धतीने हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि थंड करून आपल्याला एका काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे. तर मी अगदी सोप्या अशा पद्धतीने हा मुखवास तयार करून घेतलेला आहे. तर तुम्हीसुद्धा असा मुखवास नक्की ट्राय करा, खूप छान लागतो आणि पचनासाठी हा मुखवास खूप छान आहे. मला लागतो किंवा पप्पासुद्धा येतात ना कधी कधी दोन तीन दिवसासाठी, त्यांना हा मुखवास लागतोच लागतो. तर मी हा मुखवास त्यांच्यासाठी तयार करून ठेवलेला आहे. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या आणि पुन्हा एकदा आपण एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.